पिक विमा किती मिळणार? तर हो शेतकरी मित्रांनो, शेतकरी बांधवांकडून जो विचारला जाणारा पहिला प्रश्न तो म्हणजे पिक विमा कधी मिळणार आणि त्यासोबतच सर्वात जास्त विचारला जाणारा प्रश्न म्हणजे हेक्टरी पिक विमा किती मिळणार. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत की शेतकरी बांधवांना सोयाबीन असो किंवा इतर पिकांकरिता एका हेक्टरकरिता पीक विम्याची जी रक्कम आहे, संरक्षित रक्कम किती आणि मिळणारी रक्कम किंवा किती रक्कम मिळू शकते या संदर्भातली अपडेट जी विश्वासार्ह असणार आहे. कारण की सरकारमधल्या व्यक्तीनं या विषयावर भाष्य केलेलं आहे आणि त्यांचा संपर्क सुद्धा सातत्याने सुरू आहे. त्यामुळे त्यांनी जी रक्कम सांगितलेली आहे हेक्टरी पिक विमा किती मिळणार आहे त्या संदर्भातली, तर ती आपण सर्वांपर्यंत शेअर करण्याचा प्रयत्न करत आहे. कारण की खूप साऱ्या शेतकऱ्यांच्या बांधवांकडून सुद्धा हा प्रश्न विचारला जात आहे. आता <clears throat> 2 दिवस अगोदरच आपण एका व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलेलं आहे की पिक विमा मिळण्याकरिता थोडासा विलंब होणार आहे. 1 दिवस असो, 8 दिवस असो, 15 दिवस असो किंवा 20 दिवस असो, फेब्रुवारी 22 तारखेच्या नंतर भेटू, 15च्या पुढे भेटू किंवा शेवट शेवट भेटू किंवा मार्चच्या 1 तारखेपर्यंत काय होणार, जेव्हा भेटायचं तेव्हा भेटल, त्याच्या संदर्भातली अपडेट आपण घेणारच आहोत. परंतु हेक्टरी किती भेटणार आहे, काय भेटणार आहे ते सुद्धा पाहण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो. तर मित्र, विषय असा आहे की या अगोदरचा जो पिक विमा होता तो 1 रुपयामध्ये होता आणि सध्याचा जो पिक विमा आहे तो कापणी प्रयोग आणि उंबरठा उत्पादन याच्यानुसार तुमच्या आलेल्या पैशाच्या आणेवारीनुसार असणार आहे मित्रांनो. तर त्यामुळे आता यासोबतच अजून एक काही शेतकरी बांधवांचा प्रश्न आहे <clears throat> तो सुद्धा घेऊन घेऊया ही रक्कम जाणण्याच्या अगोदर. तर बऱ्याचशा शेतकऱ्यांना हा प्रश्न पडलेला असतो की काही शेतकरी महामंडळामध्ये सुद्धा त्यांचं महाबीजला सुद्धा माल देतात आणि ते हेक्टरी 7, 8, 9, 10 पर्यंतचे उतारे असतात किंवा दाखवतात XYZ त्यांचा प्रकार त्यांच्यापर्यंत किंवा काही शेतकऱ्यांच्या सुद्धा सातबारे घेऊन ते दिल्या जातात, असे प्रकार सुद्धा पाहावयास मिळत असतात मित्रांनो. तर मग तशा परिस्थितीमध्ये पीक विमा मिळण्याकरिता अडचण येणार आहे का, त्याचा काही दुष्परिणाम इतर शेतकरी बांधवांमध्ये त्यांच्यावर होणार आहे का? तर मित्रांनो, अजिबात होणार नाही. कारण हे स्पष्ट झालेलं आहे की कापणी प्रयोग, उंबरठा उत्पादन <clears throat> याच्यानुसार मिळणारा जो विमा आहे तो सज्जा आणि तुमच्या महसूल विभागानुसार मिळणार आहे. कारण या अगोदर जेव्हा वैयक्तिक क्लेम करण्यात येत होते त्यामुळे त्या शेतकऱ्याच्या शेतामध्ये किती नुकसान झाले, कंपनीचे प्रतिनिधी येत होते आणि त्याच्या पर्सेंटेजनुसार त्यांना ते अनुदानाची पीक विम्याची रक्कम मिळत होती मित्रांनो. परंतु आता तसं नाहीये. या नवीन योजनेनुसार उंबरठा उत्पादनानुसार आणि कापणी प्रयोगाच्या अंती आलेल्या उंबरठा उत्पादनाच्या नुसार सज्जा आणि तुमच्या महसूल मंडळामध्ये सरासरीचं उत्पादन काढून सर्व सरसगट मिळणार आहे. आता सरसगटचा या अर्थ असा नाहीये की ज्यांनी विमा भरला किंवा नाही भरला त्यांना सुद्धा मिळणार आहे किंवा एकच रक्कम मिळणार आहे, रक्कम एकच मिळणार. <clears throat> तो सुद्धा आपण प्रश्न पाहणार आहोत की ज्यांनी नाही विमा भरला त्यांच्याकरिता सुद्धा काही हालचाली सुरू आहेत का. परंतु एका मंडळामध्ये एका सज्जामध्ये जे उत्पादन सरासरी उंबरठा उत्पादन निघालं त्याच्या नियमानुसार मागच्या 4-5 वर्षाचं आणि या वर्षाचं धरून त्याची तुलना करून त्याच्यानंतर जी एक रक्कम त्या संज्जाकरिता त्या मंडळाकरिता असणार आहे ती त्या भागातील त्या मंडळातील सर्व शेतकऱ्यांना सारखी रक्कम त्यांच्या हेक्टरनुसार मिळणार आहे. हे तर आता आपल्या इथपर्यंत क्लिअर झालेलं आहे मित्रांनो. <clears throat> आणि महाबीजवाले किंवा ते जे त्यांचा उतार्यावर दाखवतात उत्पन्न ते सुद्धा आपण क्लिअर केलेलं आहे. आता अजून एक प्रश्न तो म्हणजे ज्यांनी विमा भरला नाही, तर मित्र या सर्व गोष्टीचा जो उलगडा आहे म्हणजे ज्यांनी विमा नाही भरला त्यांना विमा मिळणार का आणि हेक्टर किती मिळणार, या सर्व गोष्टीचा विमा आमदार राणा जगजित सिंग पाटील यांनी केलेला आहे. 2 दिवस अगोदरच एका माध्यमाशी बोलताना पत्रकार बांधवांनी प्रश्न विचारला असता त्यांनी या दोन्ही गोष्टीच्या प्रश्नाचं उत्तर दिलेलं आहे, उलगडा केलेला आहे मित्रांनो. राणा जगजित सिंग पाटील हे पीक विमा संदर्भात सुद्धा अतिवृष्टी आणि रबीच्या अनुदानासंदर्भात सुद्धा मागच्या 6-12 महिन्यापासून चांगल्याच प्रकारे मेहनत घेत आहे, शेतकरी बांधवांसमोर येत आहे, त्यांच्या स्टेटस त्यांची काय काय प्रयत्न केले आणि काय नाही केले ते सुद्धा दाखवत आहे. वेळ प्रसंगी त्याच्यावर आरोप प्रत्यारोप होत असतील तो त्यांचा विषय, परंतु सरकारमधला ते हिस्सा आहेत, त्यामुळे त्यांनी सांगितलेल्या गोष्टीवर विश्वास ठेवणे आपल्याला नक्कीच उपयोगी ठरू शकते मित्रांनो. त्यानुसार मिळालेली अपडेट आहे. तर त्यांनी बोलता बोलता सांगितलं की ज्या शेतकरी बांधवांनी पीक विमा भरलेला नाहीये <clears throat> तर त्या शेतकरी बांधवांनी म्हणजे त्यांची संख्या किती आहे आणि त्यांचं क्षेत्र किती आहे हे लक्षात आल्यावर राज्य सरकार त्याच्यावर सुद्धा निर्णय घेण्यात येणार आहे, राज्य सरकार त्यांच्याकरिता सुद्धा निर्णय घेणार आहे असं ते बोलले. आता निर्णय घेतात, शब्द पाळतात नाही पाळतात या गोष्टी नंतरच्या. आता सर्वात महत्त्वाचा मुद्दे या व्हिडिओच्या माध्यमातून शेवटच्या टप्प्यामध्ये आपण तो घेणार आहे, हेक्टरी पीक विमा किती. तर मित्र खऱ्या अर्थाने मी आणि इतर बांधवांनी सुद्धा कंटेंट क्रिएटरांनी सुद्धा सोशल मीडियाच्या माध्यमातून वेळोवेळी सांगितलेलं आहे की खरीप 2025चा जो पीक विमा आहे तो अत्यंत कमी भेटणार आहे, तोकडा भेटणार आहे आणि ती रक्कम जास्त नसणार आहे. <clears throat> परंतु ही झाली एक बाजू तुम्ही आम्ही सांगितलेली काही इतर माध्यमांनी. आणि ऑक्टोबर 2025 मध्ये जेव्हा अतिवृष्टी चं पॅकेज जाहीर करण्यात आलं होतं त्यावेळेस मुख्यमंत्री महोदयांनी 17,500 रुपये हेक्टरी देण्यात येणार असल्याचं, त्याकरिता प्रयत्न करणार असल्याचं सांगितलं होतं. कृषी मंत्र्यासोबत सुद्धा संवाद झाला, देशाच्या कृषी मंत्र्यांनी सुद्धा ते मान्य केलं होतं. या झाल्या दोन गोष्टी. आम्ही सांगितलं एकदम कमी भेटणार, मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं 17,500 पर्यंत भेटणार, परंतु 2 दिवस अगोदर राणा जगजित सिंग पाटलांनी जे सांगितलं ते बोलता बोलता बोलले की संरक्षित रक्कम पीक विम्याची जरी 58,000 रुपये आहे, 50 ते 60,000 रुपयापर्यंत आहे, परंतु कमीत कमी शेतकरी बांधवांना त्यांच्या अनुदानाची जी पीक विम्याची रक्कम आहे ती 30,000 मिळायला हवी, 30,000 रुपयापर्यंत मिळणे अपेक्षित आहे आणि त्याकरिता ते प्रयत्न सुद्धा करत आहे. त्यावेळेस ते बोलताना त्यांनी सांगितलं, मग त्याकरिता जे GPS location असतील, नवीन तंत्रज्ञान असेल, फोटो असतील, या सर्व माध्यमातून ही मदत मिळणे शक्य आहे. आणि महत्त्वाचा विषय स्पष्ट आणि स्पष्ट आहे की राज्य शासनाने जर तुम्हाला अतिवृष्टीचं पॅकेज जाहीर केलेलं आहे, इतर राज्यामध्ये नुकसान झालेलं आहे, आपल्या राज्यामध्ये सुद्धा खूप मोठ्या प्रमाणामध्ये शेती वाहिली, गुरंढोरं मरण पावले, कुठे गेले, जमिनी खरडून गेला हे काही स्पष्ट झालेलं आहे. केंद्राकडून पथकं आली दोनदा, केंद्राने सुद्धा पाहणी केली, केंद्राने पाहणी केली, राज्यांनी अतिवृष्टीची मदत दिली. एवढं झालेलं असताना सुद्धा पीक विमा कंपनी टाळाटाळ करू शकत नाही, नाकारू शकत नाही, राज्य सरकारला खोटं ठरवू शकत नाही. त्यामुळे नक्कीच जास्तीत जास्त पीक विम्याच्या संदर्भातली भरीव मदत मिळायलाच हवी. भलेही क्रायटेरिया कमी झाले असतील, ट्रिगर कमी झालेले असतील, कापणी प्रयोगावर आलेले असले तरी, कारण की खूप साऱ्या ठिकाणी शेतकऱ्यांना काहीच घडलेलं नाहीये. त्यामुळे काही शेतकऱ्यांना, अमुक शेतकऱ्यांना जर 5-6 क्विंटलपर्यंत माल झालाही असेल, पोतळे पीक झालंही असेल तरी सुद्धा सरासरी पाहण्यात येणार आहे, सरसकट पाहण्यात येणार आहे. त्यामुळे त्या सज्जाची, त्या मंडळाचं जेवढं उंबरठा उत्पादन निघेल कापणी प्रयोगांतील त्याच्यानुसार ती मदत भेटणार आहे. आता आमदार राणा जगजित सिंग पाटलांनी धाराशिवच्या <clears throat> काही मंडळाबाबत, त्या तालुक्यातील काही भागाबाबत बोलताना सांगितले. परंतु तुम्ही आम्ही शेतकरी बांधव सुद्धा समजू शकतो, त्यांच्या मंडळामध्ये जर तेवढी सरासरी आली आणि तीच सरासरी इतर जिल्ह्यातल्या इतर सज्जांमध्ये, मंडळामध्ये, महसूल विभागामध्ये जर आली तर नक्कीच तेवढीच रक्कम 25, 30, 35 हजार रुपयापर्यंतची हेक्टरी पीक विम्याची रक्कम त्या त्या जिल्ह्यातील त्या त्या सज्जातील मंडळातील शेतकरी बांधवांना नक्कीच मिळायला हवी आणि मिळू शकते. या संदर्भातली ही एक अपडेट होती मित्रांनो. तर आता बघूया लवकरात लवकर 8 दिवसात पीक विमा मिळतो का, 15 3 हप्त्यामध्ये पीक विमा मिळतो किंवा फेब्रुवारी उजाडून जाते पूर्ण, परंतु कधी मिळतो आणि अक्षरशः खरोखर एवढी रक्कम म्हणजे हेक्टरी गुंठेवारी पीक विम्याचे अनुदान किती मिळू शकते हे नक्कीच पाहण्यासारखं आहे. परंतु आमदार साहेबांनी सांगितल्याप्रमाणे हेक्टरी 30,000 रुपये पीक विम्याचं अनुदान मिळायला हवं, याकरिता प्रयत्न सुद्धा चालू आहेत. मुख्यमंत्री साहेबांनी सुद्धा आपल्याला सांगितलं होतं ऑक्टोबर महिन्यामध्ये आम्ही ताकदीने प्रयत्न करणार आहोत आणि कृषी मंत्र्यांनी सुद्धा सांगितलं की पीक विमा कंपनीवर याकरिता दबाव आणला जाईल, सांगितल्या जाईल, त्यांना निदर्शनास आणून देण्यात जाईल. आता खऱ्या अर्थाने कंपनीला नुकसान झालं हे निदर्शनास आणून देण्यासारखं काही नाहीये, परंतु त्यांनी जे शब्द दिले ते आता त्यांना लक्षात आहेत का, का हवेत विरून जातात, त्याकरिता खरोखर प्रयत्न करतात का मुख्यमंत्री महोदय साहेब, देशाचे कृषी मंत्री महोदय साहेब, की या पीक विम्या संदर्भात शेतकऱ्यांना पाठ फिरवतात हे पाहण्यासारखं आहे. परंतु तुम्हा आम्हा सर्वांना शेतकरी बांधवांना एक प्रश्न होता की हेक्टरी किती मिळणार, तर आमदार साहेबांनी सांगितलेल्या माहितीनुसार हेक्टरी 30,000 रुपये मिळू शकतात, मिळायला हवे आणि तसे प्रयत्न सुरू आहेत. तर मित्र आशा करतो नेहमीप्रमाणे आपणा सर्वांना मी व्हिडिओच्या माध्यमातून जी अपडेट, जी माहिती देण्याचा प्रयत्न करतो ती तुम्हाला आवडते, उपयोगी ठरते, विश्वासार्ह वाटते, तेव्हाच तुम्ही भरभरून मला प्रतिसाद देता, एवढे व्हिडिओ लाईक करता, पाहता आणि व्ह्यूज मिळतात. तर त्याप्रमाणेच या व्हिडिओच्या माध्यमातून दिलेली माहिती सुद्धा लाख उपयोगी ठरेल आणि महत्त्वपूर्ण अपडेट वाटेल. आणि या व्हिडिओवर कोणी नवीन असेल तर त्या सर्वांना, प्रेक्षकांना, व्ह्युअर्सना माझी कळकळीची विनंती आहे, नक्कीच तुम्हाला विश्वासार्ह माझी माहिती वाटत असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, पेजला फॉलो करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून मी नेहमीच आपल्या सर्वांपर्यंत सर्वात अगोदर विश्वासार्ह माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न करेल मित्रांनो. तर मित्र हो, या व्हिडिओच्या माध्यमातून तुर्तास एवढेच. भेटूया एका नवीन व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्या आमच्या उपयोगी नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो.